पनोरीकरांनी वृद्धांसाठी जपली मायेची सेवा, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांची नाविन्यपूर्ण संकल्पना. आजकाल वृद्धापकाळाचे जीणे दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. कोणाचा मुलगा परदेशात, मुलगी सासरी, सून बघत नाही, मुलगा नोकरीमध्ये व्यस्त, अनेक वेळा मुलगा घरी असला तरी तो वृद्ध आई-बापाची सेवा करत नाही. अशा अनेक कारणांनी वृद्धांची आबाळ होत असते. अशा वृद्धांना त्यांच्या आयुष्याच्या उतरंडीवर कुणीतरी त्यांच्या अंगावरून मायेचा हात फिरवावा असं वाटणं साहजिकच असतं. याच उदात्त भावनेने राधानगरी तालुक्यातील पनोरीतील ग्रामस्थांनी आम्ही पनोरीकर या नात्याने मायेची सेवा या संकल्पनेतून गावातील अंथरुणाला घेऊन असलेले वयोवृद्ध नागरिक यांची आस्थेवाईकपणे विचारपूस करून त्यांना आवश्यक असणारे बेड, गादी, बेडशीट, जंतुनाशके, नॅपकिन इत्यादी वस्तू भेट देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणले. यामध्ये गावातील सर्वात वयोवृद्ध बाजीराव जाधव सरकार वयवर्ष 103, तुकाराम चौगुले, जयवंत कासार, सोनाबाई महादेव चौगुले, तुकाराम भोसले, शांताबाई पवार, मधुकर कांबळे, गोपाळ पातले या वृद्धांची आस्थेवाईकपणे चौकशी करून त्यांना आवश्यक असणाऱ्या वस्तूंचे वाटप केले. यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेट्टे यांनी आवश्यक ती सामग्री उपलब्ध करून दिली. या उपक्रमामध्ये Nandkishor Suryavanshi, doctor Shette, doctor Sushant Revdekar, doctor Omkar Chougule, doctor Kshitij Patil, doctor Charaple, Vasant Desai, Sachin Chougule, Maruti Chougule, Shamrao Mudugade, Dattatray Kalitte, Sameer Kavanekar, Prashant Shinde इत्यादींनी भाग घेतला. यावेळी सदरचा उपक्रम जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून राबवत असून मायेची सेवा या मथळ्याखाली संपूर्ण राज्यभर हा उपक्रम राबवणार असल्याचं नंदकिशोर सूर्यवंशी यांनी सांगितलं. शाहू न्यूजसाठी किरण पवार, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.